जिल्हा परिषद प्रशाला विहामांडवा येथे बाल आनंद नगरी उत्साहात साजरी. जिल्हा परिषद प्रशाला विहामांडवा येथे आज दिनांक 4 जानेवारी रोजी बालगोपाळाच्या आनंदनगरीचे उद्घाटन माजी सरपंच अफसरभाई यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता फीत कापून करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर धायवर, प्रल्हाद एखंडे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी, नितीन ब्रह्मराक्षस, मुख्याध्यापिका आशा शिंदे, सरपंच प्रतिनिधी बाप्पासाहेब येळे, मुकेश काला, पांडुरंग पवार, दीपक दाभोड इत्यादी उपस्थित होते.
माझे नाव गणेश किशोर खरे. मी जिल्हा परिषद शाळेत राहतो. माझे वर्ग सातवी ब. व्हेज पुलाव विकतो. आमच्या आनंद खूप आनंद घेत आहे. हे याच्यात तांदूळ, वाटाणा, शिमला मिरची, गाजर एवढे आयटम राहतात.
धन्यवाद.
फक्त 10 रुपये किलो.
आज या विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारे हा आनंदनगरी कार्यक्रममध्ये हा पुलाव बनवून एक चवदार आणि खमंग टेस्ट आम्हाला दिली आणि ह्याच्यामधून त्याला जे दोन पैसे मिळणार आहेत, तर त्याला त्या पैसे महत्त्व कळेल आणि मग चुकीचा पैसा म्हणून खर्च करणार नाही. या उपक्रम लहान मुलासाठी आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. भविष्यात तो त्यांना कामाला येईल ही मला आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.